चला, आवाज येतोय का माझा? जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, माझा आवाज येतोय का? एकदा मला क्लिअर करा, कमेंट करा. जर आवाज येत असेल तर मग आपण सुरुवात करूयात. चला, येतोय का आवाज? एकदा कमेंट करा बरं. जर आवाज येत असेल तर मग आपण सुरुवात करूयात. आता काय ते बी टाइम निघून गेला ना आज. चला, ओके. काल आपण हस्तांदोलनावर आधारित उदाहरणे पाहिली होती. आजची संकल्पना आहे त्रिकोणी संख्या. ओके, त्रिकोणी संख्या या घटकावर आपल्याला अनेक वेळा प्रश्न विचारले जातात. त्याचबरोबर सेम असाच प्रश्न किंवा याच सूत्रावर आधारित, याच कन्सेप्टवर आधारित दुसरे काही प्रश्न विचारले जातात. हे तीनही प्रकारचे प्रश्न आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे पहिला प्रश्न पाहूयात आपण. बघा, पहिला प्रश्न आहे, 12 पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती?
12 पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती? बघा बरं, सोडवता येईल या प्रश्नाचं उत्तर. 12 पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती? तर आता 12 पाया असणारी त्रिकोणी संख्या जर आपल्याला शोधायची असेल तर कशी शोधणार? तर बघा, त्रिकोणी संख्या बरोबर आपल्याकडे एक सूत्र आहे, त्रिकोणी संख्या बरोबर n कंसात n अधिक 1 भागिले 2. हे जे सूत्र आहे हेच सूत्र आपण आणखीन एका गोष्टीसाठी वापरतो, ते म्हणजे क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज. क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज. ठीक आहे, हे आपण नंतर पाहून घेऊ, फक्त माहिती असू द्या की हे सूत्र आपण कशासाठी वापरतो, क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या बेरजेसाठी. त्याचबरोबर हेच सूत्र आणखीन आपण कशासाठी वापरतो, तर त्रिकोणाची संख्या मोजण्यासाठी देखील आपण हे सूत्र वापरतो. त्रिकोणी संख्या मोजणे, सॉरी त्रिकोण मोजणे, त्रिकोणातील त्रिकोण मोजणे. त्याचबरोबर चौकोनातील चौरस मोजणे यासाठी देखील आपण याच सूत्राचा वापर करतो. ठीक आहे, मग सूत्र काय आहे? त्रिकोणी संख्या बरोबर n कंसात n अधिक 1 भागिले 2. मग आता हा n काय आहे, तर n म्हणजे पाया, n म्हणजे काय, पाया. किती दिलेला आहे? 12 कंसात 12 अधिक 1 भागिले 2 बरोबर 12 गुणिले 13 भागिले 2. मग 12 आणि 13 या दोघांपैकी समसंख्या जी असेल तिला 2 ने भाग द्या. बे एक बे, बेसक 12 आणि तेरसक 78. म्हणजे 12 पाया असणारी त्रिकोणी संख्या ही कोणती आहे? 78 आहे. आता या ठिकाणी लक्षात घ्या, हे जे फॉर्म्युला आहे ना याला आपण सोप्या भाषेत कसं म्हणू, 12 पाया असणारी त्रिकोणी संख्या शोधायची असली की पहिल्यांदा 12 लिहिणार गुणिले त्याच्या पुढची संख्या लिहिणार, 12 गुणिले 13 भागिले 2. सोपं एकदम, 12 गुणिले 13 भागिले 2. बघा या ठिकाणी त्रिकोणी संख्याचं हे सूत्र जे आहे किंवा हे जे उदाहरण आहे हे अगोदर लिहून घ्या, ह्याच्यानंतर आपण पुढचे प्रकार पाहून घेऊ. आपल्याला या सुद्धा संकल्पना शॉर्टकट मध्ये पाहायच्या आहेत, आधी लिहून घ्या. आणि झाल्यानंतर एक कमेंट टाकायची डन म्हणून. Okay, DONE done, DONE done अशी कमेंट तुमच्या ह्याच्यामध्ये टाकायची, जेणेकरून मला हे पुसून पुढचा प्रश्न लिहिता येईल. ओके, चला झालंय का? झालं असेल तर डन म्हणून लिहा लवकर.
म्हणजे आपल्याला पुढचा प्रश्न घेता येईल. सगळ्यांनी बसताना, क्लासला बसत असताना वह्या घेऊन बसायचे, कारण की आपण गणिताचा तास घेतोय. गणिताच्या तासामध्ये आपल्याला सगळ्यात महत्वाचं असतं ते म्हणजे प्रॅक्टिस. ठीक आहे, तुम्ही नुसतंच येऊन ऐकत बसाल तर काही उपयोग होणार नाही. पुढचा प्रश्न घ्या. आता बघा, 12च्या ऐवजी आपण काय करू, आता संख्या बदलू. ठीक आहे, घ्या. 15 पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती? 15 पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती? या प्रश्नाचं उत्तर काय असेल तुम्ही सांगायचंय मला. 15 पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती? 15 पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती? ठीक आहे, सांगा बरं याचं उत्तर लवकर सगळ्यांनी. बघूयात कोणाचं उत्तर बरोबर येतंय. चला, प्रत्येकाने उत्तर देण्याचा प्रयत्न करा. चला, काय सूत्र आहे आपलं? एन कंसात एन अधिक 1 भागिले 2. एन म्हणजे किती आता? 15. मग 15 गुणिले 15च्या पुढची संख्या 16 भागिले 2. बे एक बे, बे आठी 16. मग 15 गुणिले 8 किती झालं? 15 गुणिले 8, 8 पंचे 40, हातचे आले 4, 8 1 8, 8 आणि 4 12. म्हणजे तुमचं उत्तर किती आलं तर 120. व्हेरी गुड, 120 बरोबर आहे. चला छान, ओके. आलंय का सगळ्यांचं उत्तर बघा 120. ज्यांचं ज्यांचं उत्तर 120 आलं असेल त्यांनी पुढचा प्रश्न सोडवायचा आहे. 17 पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती? 17 पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती? व्हेरी गुड, भारती सूर्यवंशी यांनी उत्तर सोडवलंय 133. व्हेरी गुड, 133. 133 चुकेल उत्तर. 17 दिले ना आपण.
133 चुकीचं आहे. सांगा उत्तर काय येईल? बाकीच्यांनी सोडवलंय का? सोडवा उत्तर बाकीच्यांनी. बघा पाया किती दिलाय आपल्याला? 17. पाया किती दिलाय? 17. मग 17 गुणिले 18 भागिले 2, बे एक बे, बे नऊ 18, 17 गुणिले 9, 9 सती 63, 7 4 6, 9 1 9, 9 6 15, 153. नीता मेश्राम 123 चुकलं. 153 उत्तर येईल. 153. बघा आलंय का आता बरोबर? चूक कुठे झाली एकदा चेक करून घ्या, एकदा चेक करून घ्या चुका कुठं होत आहेत. 17 आणि 9 यांचा गुणाकार किती होतो? 153 होतो. ओके, चला आता पुसू काही. मग आता याचा वापर आपण त्रिकोणातील त्रिकोण मोजण्यासाठी किंवा कोणांची संख्या मोजण्यासाठी, चौथा प्रश्न लक्षात घेऊया, कोणांची संख्या मोजण्यासाठी यासाठी सुद्धा होतो. कसा होतो तर बघा, समजा या ठिकाणी तुम्हाला प्रश्न दिला त्यांनी की दिलेल्या आकृतीमधील कोणांची संख्या मोजा किंवा एकूण कोन किती असा शब्द दिला, एकूण कोन किती. तर तुम्ही या प्रश्नाला कसं सोडवणार? बघा काय दिलंय, एक आकृती दिली आणि या आकृतीमधील कोणांची संख्या आपल्याला विचारली. जे अँगल असतात ना कोन, त्या कोणांची संख्या आपल्याला विचारलेली आहे. तर या कोणांची संख्या आपण कशी शोधणार? बघा किती सोपं आहे. काय करायचं, सगळ्यात अगोदर ह्या आकृतीमधील ह्या कोणांना नावं देऊन घ्यायची. 1 2 3 4 घेतले का नावं? 1 2 3 4. बस काय करायचं, या 4 ला त्याच्या पुढच्या संख्येने गुणायचं आणि 2 ने भागायचं, संपलं उत्तर. 4 ला त्याच्या पुढच्या संख्येने गुणायचं आणि 2 ने भागायचं. मग काय होईल, बे एक बे, बे दुने 4 आणि 4 5 दुने 10. म्हणजे या ठिकाणी किती कोन तयार होतील? 10 कोन तयार होतील. आता मोजायचे का ते? बघा हा झाला पहिला कोन, हा झाला दुसरा कोन, हा झाला तिसरा कोन, हा झाला चौथा कोन, हा झाला पाचवा कोन, हा झाला सहावा कोन, हा झाला सातवा कोन, हा झाला आठवा कोन, हा झाला नववा कोन आणि हा झाला सेपरेट दहावा कोन. ओके, हा सॉरी मोठा, हा मोठा झाला दहावा कोन. ओके, म्हणजे टोटल किती कोन तयार झाले? 10 कोन तयार झाले. Very good. चला पुढची आकृती देतो तुम्हाला सोडवण्यासाठी. समजलं असेल तर लिहून घ्या, लिहून घेतलं तरी चालेल तुम्ही. सांगा बरं या आकृतीमध्ये किती कोन तयार झालेले असतील? या आकृतीमध्ये किती कोन तयार झालेले असतील? पटकन सांगायचे. सांगा लवकर लवकर उत्तर किती आलं? किती कोन आहेत या आकृतीमध्ये? Very good. बघा भारती सूर्यवंशी यांनी आन्सर दिलेले आहे 15 म्हणून, बरोबर आहे का? बघा बरं बाकीच्यांनी उत्तर आहे, त्यांनी जे 15 उत्तर दिलेले ते बरोबर आहे का चुकलंय ते एकदा तुम्ही चेक करा. बघा काय करणार आपण, याला क्रमांक देऊ 1 2 3 4 5, 5 गुणिले 6 भागिले 2, बे एक बे, बे त्रिक 6 आणि 5 त्रिक 15. किती आलं उत्तर? 15. Very good. Okay, चला नेक्स्ट. आता सोडवा या आकृतीत किती कोन आहेत ते मोजा, सांगा किती कोन आहेत.
डायग्राम दिसत नाहीये. ओके, काय काय इश्यू येतोय? डायग्राम दिसत नाहीये म्हणजे काय, म्हणजे मोजताना अडचण येते का? डायग्राम तर दिसायला पाहिजे. बाकीच्यांना दिसते का सांगा बरं. बघा ह्यांनी भारतीयांनी काढले मेसेज उत्तर. हा, 1 2 3 4 5 6 7 8. किती भाग आले? 8 भाग आले. बे एक बे, बे चोक 8, 9 चोक 36. म्हणजेच आकृतीमध्ये किती कोन आले? 36 कोन आलेले आहेत. Very good. Okay, चला पुढचा प्रकार पाहू, ज्यामध्ये आपल्याला काय करायचंय, त्रिकोणांची संख्या मोजायची. आता या आकृतीमधील एकूण त्रिकोणांची संख्या आपल्याला मोजायची आहे. कशी मोजणार मग आपण? आकृतीमधील त्रिकोणांची संख्या मोजा. आकृतीमधील एकूण त्रिकोण किती येतो की नाही असा प्रश्न. आकृतीमधील एकूण त्रिकोण किती, किती सांगा बरं एकूण त्रिकोण. मग आपण काय करणार, याला क्रमांक देणार 1 2 3 4 5, आणि यांची आपण बेरीज करत बसतो अशी बघा, 5 अधिक 4 अधिक 3 अधिक 2 अधिक 1, बरोबर. तर बेरीज करताना अशी बेरीज कधीच करायची नाही त्यांची, हे अवघड जात आहे. सोप्या बेरीजत काय करणार बघा, आकृतीमधील एकूण त्रिकोणी संख्या म्हणलं, सॉरी एकूण त्रिकोण म्हणलं की हे घ्यायचा 5, त्याच्या पुढचा 6 घ्यायचा, भागिले 2 करायचं, बे एक बे, बे त्रिक 6, 5 त्रिक 15, झालं उत्तर तुमचं. ओके, कन्सेप्ट क्लिअर झाली सगळ्यांना आता? कन्सेप्ट क्लिअर आहे का आता सगळ्यांना? एक शेवटची आकृती देतो, या आकृतीतले त्रिकोण मोजा आणि मग आपण पुढच्या टॉपिककडे जाऊ किंवा पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. चला सोडवा.
आता काय करू आपण, एकदा मोजून घेऊ किती ते. ठीक आहे, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 10 गुणिले 11 भागिले 2, बे एक बे, बे पंचे 10, 11 पाचे 55. किती आलं उत्तर? 55. व्हेरी गुड, आलेलं आहे. नीता मेश्राम यांनी आन्सर दिलेलं आहे 55. चला आता महत्वाचा प्रश्न पाहूयात या बेसवरचा. बघा या ठिकाणी तुम्हाला एक प्रश्न विचारला जातो, तो अशा प्रकारचा असतो. एका मंदिरातील प्रत्येक पायरीवर तिच्या क्रमांका इतके फुले वाहिली जातात. जर त्या मंदिराला 21 पायऱ्या असतील तर भक्ताला किती फुले लागतील? ओके, बघा आता काय म्हटलंय, एका मंदिरातील प्रत्येक पायरीवर तिच्या क्रमांका इतकी फुले वाहिली जातात. म्हणजे पहिल्या पायरीवर एक फुल, दुसऱ्या पायरीवर 2 फुलं, तिसऱ्या पायरीवर 3 फुलं, चौथ्या पायरीवर 4 फुलं, असं करत करत शेवटच्या पायरीवर किती फुलं वाहिली जातील? 21 पायऱ्यात म्हणून शेवटच्या पायरीवर 21 फुल वाहिलं जाईल. बरोबर आहे. शेवटच्या पायरीवर किती फुलं वाहिली जातील? 21. तर आता यांचं उत्तर काढताना आपण काय करणार, 21 गुणिले 22 भागिले 2, बे एक बे, बे एक बे, बे एक बे, राहिलं काय 21 गुणिले 11, 11 एक 11, उरला 1, 11 दोन 22, 22 आणि 1 24, म्हणजे तुमचं उत्तर काय आलं 231. येतो की नाही असा प्रश्न? बऱ्याच वेळेस तुम्ही स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न पाहिला असेल, असा प्रश्न आला रे आला की या पद्धतीने त्याला सॉल्व्ह करायचं. ठीक आहे, चला घ्या लिहून.
ही कन्सेप्ट समजली का? हा प्रश्न समजलाय का? समजला असेल तर येस म्हणून कमेंट करा. हा प्रश्न समजला असेल तर येस म्हणून कमेंट करा. महत्वाचा प्रश्न आहे. ओके, चला घ्या नेक्स्ट. पायऱ्यांची संख्या इथं 25 आहे. आता किती पायऱ्यांची संख्या? 25. तर फुलांची संख्या काय असेल सांगा लवकर. व्हेरी गुड, 325. चला बघूयात उत्तर बरोबर आहे का आपलं. 25 गुणिले 26 भागिले 2, बेक बे बेक बे बेत्रिक 6, 25 गुणिले 13, 13 5 65, हातचे आले 6, 13 दोन्ही 26, 26 आणि 6 32. Very good, 325 correct answer. Okay, चलो छान. लास्ट क्वेश्चन याच्यावरचा. 35 पायऱ्या असतील, मग यानंतर पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. 35 पायऱ्या असतील तर भक्ताला किती फुले लागतील? सोडवा तुम्ही उत्तर.
प्रजासत्ताक दिना दिवशी एका शाळेतील मुलांनी मैदानावर एक मनोरा तयार केला. यामध्ये पहिल्या रांगेत एक विद्यार्थी उभा राहिला, दुसऱ्या रांगेत दोन विद्यार्थी उभे राहिले, तिसऱ्या रांगेत तीन विद्यार्थी उभे राहिले, या पद्धतीने शेवटच्या रांगेत 44 मुले उभा राहिली. तर त्या मैदानावर एकूण किती मुले होती? त्या मैदानावर किती मुले होती? बघा किती मोठा प्रश्न आहे आणि जेवढा मोठा प्रश्न आहे तेवढाच सोपा प्रश्न आहे. काय करणार आपण? शेवटच्या रांगेत किती मुलं उभा आहेत? 44 गुणिले 45 भागिले 2, बे एक बे, बे दोन चार, बे दोन चार, 22 गुणिले 45, 22 पंचे 110, हातचे आले 10, 22 चौक 88, 88 10 98. किती सोपा आहे बघा बरं प्रश्न, आहे की नाही सोपा?
ओके, कन्सेप्ट क्लिअर. आता असा प्रश्न जर आला तर सोडवता येईल का? कोणाला काही अडचण? समजलंय का सगळ्यांना? ओके, आज आपल्याकडनं थोडासा टाइमचा इश्यू झाला, 7:30ला लेक्चर होतं पण थोडासा उशीर झाला, त्यामुळे बरेचसे मुलं येऊन परत गेले, त्यामुळे त्यांचंही जास्त नुकसान होऊ नये म्हणून आपण काय करू, आजच्या दिवस एवढ्या टॉपिकवर थांबून घेऊ. उद्या आपला पुढचा टॉपिक आपण कंटिन्यू करणार आहे, म्हणजे याचा सेकंड भाग, ठीक आहे, तो आपण उद्या घेऊन टाकू. आजच्या या घटकामध्ये कोणाला काही अडचण आहे का ते सांगा एकदा. आज जेवढा आपण घटक घेतला त्यामध्ये कोणाला काही प्रॉब्लेम आहे का? जर असेल तर विचारा, नसेल तर मग थांबू या ठिकाणी, कारण की टायमिंग आपला थोडासा उशिरा झाल्यामुळं बरेच मुलं हे 7:30 वाजता प्लॅटफॉर्मला येऊन व्हिजिट करून परत गेले आणि नंतर तो नोटिफिकेशन वगैरेचा थोडा इश्यू झालेला आहे, म्हणून काही त्यांना नोटिफिकेशन गेलेले नाहीये. त्यामुळे बाकीच्या मुलांसाठी आज आपण जास्त न घेता त्यांचंही नुकसान नको व्हायला, चूक आपली होती. ओके, चला ठीक आहे, थांबूयात मग या ठिकाणी. एवढी कन्सेप्ट तुम्हाला क्लिअर झाली असेल. जय हिंद. तुका म्हणे.